नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत A to Z या सिरियलमधील N या इंग्रजी अक्षरापासून सुरू होणारे तब्बल असे 100 शब्द आणि तेही मराठी अर्थासह. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ.
N या इंग्रजी अक्षराने सुरू होणारे 100 इंग्रजी शब्द आणि त्यांचे मराठीत अर्थ. नेम म्हणजे नाव. नेशन म्हणजे राष्ट्र. नेटिव्ह म्हणजे स्थानिक. नॅचरल म्हणजे नैसर्गिक. नेचर म्हणजे निसर्ग. नियर म्हणजे जवळ. नेसेसरी म्हणजे आवश्यक. नेक म्हणजे मान. नीड म्हणजे गरज. नेगेटिव्ह म्हणजे नकारात्मक. निग्लेक्ट म्हणजे दुर्लक्ष करणे. नेबरहुड म्हणजे शेजार. नीदर म्हणजे कोणताही नाही. नर्व म्हणजे नस. नेस्ट म्हणजे घरटे. नेट म्हणजे जाळे. नेटवर्क म्हणजे जाळे किंवा नेटवर्क. न्यूट्रल म्हणजे तटस्थ. नेवर म्हणजे कधीही नाही. न्यू म्हणजे नवीन. न्यूज म्हणजे बातमी. न्यूजपेपर म्हणजे वृत्तपत्र. नेक्स्ट म्हणजे पुढील. नाईस म्हणजे छान. नाईट म्हणजे रात्र. नाईन म्हणजे नऊ. नो म्हणजे नाही. नोबल म्हणजे उदात्त किंवा सरदार. नोबडी म्हणजे कोणीही नाही. नॉईज म्हणजे आवाज किंवा गोंगाट. नॉनसेन्स म्हणजे मूर्खपणा. नून म्हणजे दुपार. नोर म्हणजे तसेही नाही. नॉर्मल म्हणजे सामान्य. नॉर्थ म्हणजे उत्तर. नोज म्हणजे नाक. नॉट म्हणजे नाही. नोट म्हणजे नोंद किंवा चिठ्ठी. नोटबुक म्हणजे वही. नथिंग म्हणजे काहीही नाही. नोटीस म्हणजे सूचना. नरिश म्हणजे पोषण करणे. नॉवल म्हणजे कादंबरी. नोव्हेंबर म्हणजे नोव्हेंबर महिना. नाव म्हणजे आत्ता. न्यूक्लिअर म्हणजे अणू. नंबर म्हणजे संख्या. न्यूमरस म्हणजे असंख्य. नर्स म्हणजे परिचारिका. नर्सरी म्हणजे बालवाडी. नट म्हणजे शेंग. नायलॉन म्हणजे एक प्रकारचा कापड.
नॅरेट म्हणजे वर्णन करणे. नॅव्हिगेशन म्हणजे दिशादर्शन. नेव्ही म्हणजे नौदल. नियरनेस म्हणजे जवळीक. नीट म्हणजे स्वच्छ. नेकलेस म्हणजे मंगळसूत्र किंवा हार. नीडल म्हणजे सुई. नेगोसिएशन चर्चा किंवा वाटाघाटी. नेबर म्हणजे शेजारी. नर्व्हियस म्हणजे घाबरलेला. नेस्टल म्हणजे बिलगणे. नेदरलँड्स म्हणजे नेदरलँड्स देश. न्यूट्रॅलिटी म्हणजे तटस्थता. न्यूबॉर्न म्हणजे नवजात. निकनेम म्हणजे टोपणनाव. नीस म्हणजे भाची. नाईटमेअर म्हणजे भीतीदायक स्वप्न. नायटिंगेल म्हणजे बुलबुल पक्षी. निंबल म्हणजे चपळ. नायट्रोजन म्हणजे नायट्रोजन वायू. नोबलमॅन म्हणजे सरदार. नवजी म्हणजे गोंगाट करणारा. नॉमिनेट म्हणजे उमेदवारी देणे. नॉनस्टॉप म्हणजे थांबतान. नॉर्मॅलिटी म्हणजे सामान्य अवस्था. नोटेबल म्हणजे लक्षणीय. नोटबुक म्हणजे वही. नोटवर्दी म्हणजे विशेष उल्लेखनीय. नोटिसेबल म्हणजे सहज लक्षात येणारा. नोटिफाय म्हणजे अधिकृतरित्या सांगणे. नोशन म्हणजे कल्पना. नॉव्हलिस्ट म्हणजे कादंबरीकार. न्यूक्लियस म्हणजे केंद्रबिंदू. न्यूसान्स म्हणजे त्रासदायक गोष्ट. नल म्हणजे शून्य किंवा रद्द. न्यूमेरिकल म्हणजे संख्यात्मक. नर्चर म्हणजे संगोपन करणे. निम्फ म्हणजे अप्सरा. नेजल म्हणजे नासिकाशी संबंधित. नॅव्हिगेट म्हणजे दिशा शोधणे. नीडी म्हणजे गरजू. नेसलिंग म्हणजे पिल्लू. न्यूट्रलाइज म्हणजे निष्प्रभ करणे. न्यूली म्हणजे नव्याने. नोबल वुमान म्हणजे उच्च कुलीन स्त्री. नॉस्टॅल्जिया म्हणजे जुन्या आठवणीतील ओढ. नोटीस बोर्ड म्हणजे सूचना फलक. न्यूट्रिशियस म्हणजे पोषक.
तर विद्यार्थी मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या मित्राला सुद्धा शेअर करा. या गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्व अगोदर मिळतील. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.